अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्याचा बुधवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या वैशाख मासातील तृतीया आहे. प्रत्येक वर्षी वैशाख तृतीयेला आपण अक्षय तृतीया साजरी करत असतो आणि हा दिवस अत्यंत पवित्र, सर्वात महत्त्वाचा, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या उपायांनी किंवा सेवांनी आपल्याला अक्षयपटीने त्याचं पुण्य प्राप्त होतं. हा दिवस शुभ वस्तूंची खरेदी करण्यासाठी, सोनं, चांदी आणि नवीन वस्तू घरी आणण्यासाठी हा दिवस बघा खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सोन्याची खरेदी करण्यासोबत मातीची एखादी वस्तू खरेदी करण्याला, एखादं वाहन खरेदी करण्याला, आपल्या घराचा किंवा नवीन आपल्याला एखादं काम करायचं असेल सुरू, त्याचा शुभारंभ करा करण्याला या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर तुम्ही तांदळांचं दान केलं तर ते चांदीच्या दानाएवढं पुण्यवान मानलं जातं. या दिवशी ब्राह्मण भोजन केलं जातं. असंख्य ठिकाणी या दिवशी कळसाची पूजा केली जाते. या दिवशी होम हवन केले जातात, ब्राह्मणांना भोजन दिलं जातं, अन्नदान केलं जातं. बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या केल्या जातात. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला थोडंसं जरी पुण्य मिळालं तर ते अक्षयपटीने आपल्या सोबत राहतं. आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे याच अक्षय तृतीयेचा धनप्राप्तीसाठी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय. आपल्याला आपल्या आयुष्यात धनवान व्हायचं असेल, पैशांचा ओघ वाढवायचा असेल, घरात असणारी गरिबी आणि दरिद्रता जर दूर करायची असेल तर आवर्जून उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी ही एक साधी सोपी पोटली तयार करा. आणि उद्या अक्षय तृतीयेपासून ही एक पोटली जर तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवली तर नेहमीच तुमच्या घरामध्ये तुमच्यासोबत लक्ष्मी वास करेल. तुमच्याकडे असणारं जे काही दारिद्र्य आहे, अठरा विश्वाची गरिबी गरिबी आहे ती कुठेतरी कमी होईल. बऱ्याच वेळा आपल्याकडे असं होतं की सतत पैशांची चणचण असते, कितीही कमावलं तरी ते उरत नाही, गरिबी कमी होत नाही, पैशांच्या वाटा मोकळ्याच होत नाही. पण जेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पोटली तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात करता तेव्हा वर्षभर तुमच्याकडे पैसा येत राहतो, आलेला पैसा टिकत राहतो आणि पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होत राहतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या आपल्या सगळ्यांना लवकर उठायचं आहे. ज्यांच्याही आजूबाजूला कुठेही अभ्यंग स्नान असेल, म्हणजे कुठे धार्मिक तीर्थक्षेत्र असेल तर आवर्जून उद्या तिथे जा. कारण उद्याच्या दिवशी जर अभ्यंग स्नान केलं, पवित्र स्नान केलं तर त्या स्नानाचं पुण्यही तुम्हाला अक्षयपटीने प्राप्त होईल. समजा नसेल तर काय करा, आपल्या घरीच अंघोळीचं जे पाणी असतं त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडीशी थोडंसं गंगाजल, चिमूटभर हळद घाला आणि या पाण्याने स्नान करा, तरीही चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी घरात जेवढी स्वच्छता ठेवता येईल तेवढी ठेवा. घर पूर्ण नीटनेटकं ठेवा. घरामध्ये सतत उदबत्ती किंवा कापूर, काही तुमच्याकडे जर धूप असेल तर ते लावून ठेवा. म्हणजे घरात जेवढा सुगंध तुम्हाला आणता येईल, घरात जेवढी पवित्रता आणता येईल तेवढी आणण्याचा प्रयत्न करा. तिसरी गोष्ट म्हणजे उद्या <clears throat> अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या उंबरठ्याचं पूजन करा. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, कारण हा दिवस संपूर्णपणे माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे. आणि ज्या घरात स्वच्छता असते, ज्या घरात पवित्रता असते, ज्या घरात सकारात्मकता येते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असताना ती उंबरठ्यावरूनच येत असते. त्यामुळे सगळ्यात पहिले जर उंबरठ्याची तुम्ही पूजा केली, उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं तर घरात आलेली माता लक्ष्मी ही स्थिर होते. ठीक आहे, मिनिमम आपल्या ज्या काही गोष्टी आहेत सकाळच्या ह्या सगळ्या करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर उद्या आवर्जून पंचामृताने किंवा फक्त दुधाने पाण्याने अभिषेक घाला. ही जी मूर्ती आहे ती चौरंगावरती व्यवस्थित स्वच्छ कापडावरती ठेवून द्या. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र जे काही असेल त्याला हळदी कुंकू अर्पण अर्पण करा, थोड्याशा अक्षदा अर्पण करा. धूप दीप सगळं काही झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं, पिवळं किंवा लाल दोघांपैकी कुठल्याही रंगाचं एक छोटं वस्त्र घ्यायचं आहे. आता बाजारामध्ये रेडीमेड पिशव्या वगैरे भेटतात पोटली टाईपमध्ये, त्या घेतल्या तरीही चालेल. जे काही घेतलेलं आहे ते देवघराच्या समोर ठेवून द्यायचं. आता यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला घालायचं आहे गोमती चक्र. अजूनही बरीचशी अशी घरं बघितलेली आहेत की ज्यांच्याकडे गोमती चक्र नाही आहे. गोमती चक्र हे धनप्राप्तीसाठी, धनाच्या अडचणी दूर करण्यासाठी बघा खूप महत्त्वाचं असतं. कुठेही पूजेचं साहित्य मिळेल त्या दुकानात तुम्हाला ते सहज मिळून जातं. समजा नसेलच तर बाकीच्या वस्तू तरी आवर्जून टाका, पण सगळ्यात पहिले गोमती चक्र घालायचं आहे त्या कापडामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला एक कवडी ठेवायची आहे. कवडी पिवळी किंवा सफेद, लक्ष्मी कवडी असेल, विष्णू कवडी असेल, कुठलीही चालेल, फक्त एक कवडी, गोमती चक्र, एक कवडी. त्याच्यानंतर एक तुम्हाला घ्यायचा आहे कमळगट्ट्याचा मणी, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे दालचिनीचा तुकडा, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायची आहे हिरवी वेलची, थोडेसे तांदूळ, थोडेसे गहू आणि त्याच्यासोबत एक हळकुंड. जर शक्य असेल तुमच्या घरामध्ये एखादी चांदीची वस्तू असेल, आपण आपल्या बोटामध्ये अंगठी घालतो किंवा आपण सोन्याची एखादी अंगठी घालतो, सोन्याचा एखादा मणी असेल, काहीही सोनं चांदी यापैकी कुठलीही एखादी वस्तू तुम्हाला त्या कापडामध्ये किंवा त्या पोटलीमध्ये घालायची आहे. आता याला तुम्हाला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळायचा आहे. जसा गुंडाळायचा तसा तुम्ही गुंडाळा, फक्त सात वेळा लाल धागा लाल धागा जो आहे तो तुम्हाला या पोटलीला गुंडाळायचा आहे आणि तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातात घेत असताना तुम्हाला माता लक्ष्मीला स्मरायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करा. माता लक्ष्मीचं जो बीज मंत्र आहे ओम श्रीम ब्रिजी या मंत्राचे एकशे आठ वेळा जप करा. ओम श्रीम ब्रिजी, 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 ओम श्रीम ब्रिजी हा माता लक्ष्मीचा मंत्र जप करून झाला की त्याच्यानंतर काय करायचं, माता लक्ष्मीचं जे श्रीसुक्तम आहे ते श्रीसुक्तम आहे हे फलश्रुतीसहित फक्त तीन वेळा म्हणायचं. किती? तीन वेळा. पोटली हातात ठेवायची, श्रीसुक्तम तीन वेळा म्हणायचं. ही पोटली पुन्हा माता लक्ष्मीच्या समोर देवघरात ठेवायची, त्याला उदबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी संपूर्ण रात्रभर ही पोटली माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. रात्रभर तिथेच ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारपासून ही पोटली देवघराच्या समोर उचलायची आणि अखंड स्वरूपाने आपल्या तिजोरीत, आपल्या कपाटात किंवा मुख्य प्रवेशद्वाराला किंवा तुमची पैशांची काही बॅग असेल, डब्बा असेल, काहीही, तर त्या ठिकाणी ही पोटली तुम्ही ठेवू शकता. बघा, आता ही पोटली किती दिवस ठेवायची तर कमीत कमी सहा महिने तरी ठेवा, तुम्ही वर्षभर ठेवू शकता. आता मी स्वतः जी केलेली पोटली आहे ती या अक्षय तृतीयेला मी बदलणार आहे, म्हणजे वर्षभर माझ्याकडे ती आहे. याने खरंच पैशांच्या वाटा खूप आपल्या खुल्या होत जातात, आर्थिक चणचण कमी होत जाते, जिथे खूप दरिद्रता असते तेही कुठेतरी कमी होत जाते. साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.